जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की लोकांना तुमची परिस्थिती सांगत बसू नका, लढायला शिका. समर्थ म्हणतात की आपण एकाला मदत मागितली, एकाला मदत मागितली तरी तो करणार नाही, पण आपण जर सल्ला एखाद्याला मागितला तर हजार जण सल्ला द्यायला येतील असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की लोकांना तुमची परिस्थिती सांगत बसू नका, लढायला शिका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि समर्थ म्हणतात की अपेक्षाही कोणाकडून ठेवू नका. ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलेलं असतं, शिक्षण दिलेलं असतं आणि पूर्णपणे शिक्षण झाल्यावरही जर आपण त्यांच्याकडून अपेक्षा करत राहिलो तर बघा म्हणले समर्थ, हे चुकीचं आहे म्हणले. ज्या परब्रह्माने, ज्या ईश्वराने लाख मोलाचा आपल्याला देह दिला आहे, सर्व काही इंद्रिय उत्तमाचे दिले आहे, डोळे दिलेले आहेत, दोन हात दिले आहेत, दोन पाय दिले आहे, आपल्याला बुद्धी दिली आहे, चातुर्य दिले आहे, आपल्याला प्राण्यांसारखं तर ठेवलेलं नाही म्हणले समर्थ. मग तरीही आपण जर आई वडिलांकडून अपेक्षा ठेवत असेल आणि त्यांच्याकडून जर आपण पैसे घेत असेल तर लाजीरवाणी गोष्ट आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की मुलांकडून ही अपेक्षा ठेवू नका, आई वडिलांकडून ही अपेक्षा ठेवू नका की भाऊ बहिणींकडून ही अपेक्षा ठेवू नका. स्वतःची लढाई स्वतः लढायला शिका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की लोकांना तुमची परिस्थिती सांगत बसू नका, नेहमी लढायला तयार राहावा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपण रडतो, जग काय सगळं काही आपलं रडूनच ऐकतं आणि समाजाला, दुसऱ्या व्यक्तीला मात्र हसून सांगतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. मग आपणच आपल्या घरातली परिस्थिती, आपल्या घरातील गोष्ट सांगून आपणच आपल्या जीवनाचा हसू का करायचं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आपल्याला सगळं माहित आहे की आपल्याला मदत करायला कोणीही येणार नाही, आपण आपली लढाई आपल्यालाच लढायची आहे, मग का आपण अपंग व्हायचं? आपण उत्तमाचं असताना आपण अपंग का व्हायचं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपली लढाई आपण स्वतःच लढली पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, ते समजावून सांगण्यासाठी समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. समर्थ म्हणतात की एका छोट्या खेडेगावामध्ये एक राहुल नावाचा मुलगा होता. घराची परिस्थिती अत्यंत नाजूक, दोन टाइम जेवणाची सुद्धा व्यवस्थित सोय होत नव्हती. तरीही तो लढला, घाबरला नाही. आई वडील होते, तो एकुलता एक मुलगा होता. त्याला पोलीस व्हायचं होतं, पण तरीही तो घाबरला नाही. त्याने शहरात येऊन एका पेट्रोल पंपावर त्याने काम चालू केलं. आणि बघा म्हणले, त्याने शिक्षण अर्धवट ठेवलं नाही. त्याला त्याची जिद्द होती, चिकाटी होती, त्याचं स्वप्न होतं काही जरी झालं तरी आपण पोलीस अधिकारी व्हायचं. आणि बघा म्हणले समर्थ, तो काम करत होता, कष्ट करत होता. आणि ज्यावेळेस लंच टाइम होत होता, त्यावेळेस लंच टाइम हा 1 तासाचा असायचा, पण तो 5 ते 10 मिनिटात जेवण करत होता आणि सगळं काही अभ्यास करत होता. त्यावेळेस जे काही तयारी करावी लागायची त्यावेळेस तो ती तयारी त्या वेळेमध्ये करायचा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. पण त्याने कधीही हार मानली नाही, कोणाला तक्रार केली नाही की परिस्थितीला नावं ठेवलं नाही की माझी परिस्थिती अशीच आहे, तशीच आहे, मला कोणी मदत केली नाही, माझं नशीबच खोटं, असं तो तक्रार करत बसला नाही. त्याने त्याने स्वतः लढायला शिकवलं आणि या परिस्थितीतून आता आपणच आपल्याला स्वतःला बाहेर काढू शकतो, कारण स्वतःच्याही स्वतःकडून काहीतरी अपेक्षा असतात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि स्वतःकडून स्वतःच्या अपेक्षा स्वतःनेच त्या पूर्ण केला पाहिजेत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की तो हारला नाही, तो सतत लढत राहिला. प्रत्येक संकटाला, प्रत्येक तुफानाला, प्रत्येक वादळाला तो सामोरे गेला. त्याने कधीही परिस्थितीला नावं ठेवलं नाही की आपल्या आई वडिलांना नावं ठेवलं नाही की आपल्या मी मी ही आर्थिक परिस्थिती आहे त्यामुळे मी हे करू शकत नाही असं तो कधीही म्हणला नाही. त्याने पैशाचंही त्याने पार्ट टाइम जॉब करून तो तो आपला अभ्यासही त्याने चालू ठेवला. आणि बघा म्हटले कालांतराने कालांतराने तो त्याने पोलीस परीक्षाही दिली. आणि बघा म्हटले समर्थ, एवढं ते काम करत असताना सुद्धा, एवढी त्याची वाईट परिस्थिती असताना सुद्धा तो चांगल्या मार्काने त्या परीक्षेमध्ये पास झाला आणि एक दिवशी त्याचं पोलीस व्हायचं स्वप्न ही पूर्ण झालं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्यामध्ये जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतंही स्वप्न आपण बघितलं तर ते पूर्ण हे नक्कीच होतं. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला सातत्य पाहिजे, कष्ट करण्याची तयारी पाहिजे आणि नेहमी आणि नेहमी आपण सकारात्मक विचार केला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपली परिस्थिती, आपलं जे काही काळजी, आपले जे काही टेन्शन ते इतरांना सांगत बसू नका, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी आहे. आणि म्हणून समर्थ रामदास स्वामी म्हणतात की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे, मना त्वाची रे पूर्व संचित केले तयासारखे भोगणे प्राप्त झाले असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की भूतलावर या पृथ्वीवर असा एकही व्यक्ती नाही की जो सर्व गुण संपन्न आहे आणि सर्व सुखी आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. काही ना तरी आर्थिकचं टेन्शन आहे, काही ना शारीरिक टेन्शन आहे, काही ना काहीतरी व्याधी आहे, काही ना काहीतरी आजार आहे, कोणाच्या तर घरात कोणीतरी कायमस्वरूपी आजारी असतं, काही ना काहीतरी प्रत्येकाला प्रॉब्लेम्स आहेत असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की समोरची व्यक्ती श्रीमंत आहे किंवा समोरची व्यक्ती आनंदित आहे किंवा समोरची व्यक्तीकडे भरपूर पैसा आहे म्हणून कधीही दुःखी होऊ नका, कारण त्याच्या त्याच्या परीने प्रत्येकाला दुःख असतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपली आपली लढाई ही आपण स्वतः लढली पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आपण जगाला सांगतो जग माझ्यावर दया करल, माया करल, पण तसं आता दिवस राहिले नाहीत. हे त्रेतायुग आणि द्वापारयुग नाही म्हणले समर्थ, हे कलियुग आहे. उलट जगाला आनंद होतो, कारण जग हे रडू राहतं आणि बाहेर जाऊन हसून सांगतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की लोकांना तुमची परिस्थिती सांगत बसू नका, नेहमी आयुष्यामध्ये लढायला शिका आणि लढलं तरच आपला विजय होणार आहे आणि जय जयकार होणार आहे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.